T20 World Cup 2024च्या स्पर्धेला 2 जूनपासून सुरुवात झाली असून या स्पर्धेत आतापर्यंत अटीतटीचे सामने पाहायला मिळालेत. मागील 9 दिवसांत अनेक महत्त्वाचे सामने झाले असून आता T20 world कपच्या नियमानुसार सुपर 8मध्ये प्रवेश करणारे संघ निश्चित होत आहेत, तर अनेक संघ वर्ल्ड कपमधून बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत. तर पाहूयात कोणत्या संघाने T20च्या सुपर 8मध्ये प्रवेश केला आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. दक्षिण आफ्रिकेचा संघ सुपर 8च्या फेरीसाठी पात्र ठरला आहे. T20 world cup 2024च्या स्पर्धेत सुपर 8मध्ये प्रवेश करणारा दक्षिण आफ्रिकेचा पहिला संघ ठरला आहे. दरम्यान, तीन मोठे संघ स्पर्धेतून बाद होण्याची शक्यता आहे. यामध्ये पाकिस्तान, इंग्लंड आणि न्यूझीलंडचा समावेश आहे. T20 world कपमधील दक्षिण आफ्रिका विरुद्ध बांगलादेश यांच्यात झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने 4 धावांनी बांगलादेशचा पराभव केला. या विजयासह ग्रुप डीच्या गुणतालिकेत 6 गुणांसह दक्षिण आफ्रिका पहिल्या क्रमांकावर आहे. दक्षिण आफ्रिकेने तीन सामन्यात तीन विजय मिळवलेत, तर बांगलादेशचा संघ 2 गुणांसह दुसऱ्या स्थानावर आहे. बांगलादेशने आतापर्यंत दोन सामने खेळले असून एका सामन्यात विजय मिळवला असून त्यांना दुसऱ्या सामन्यात पराभवाचा सामना करावा लागला आहे. बांगलादेशने T20 World Cup 2024मध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा सामना गमावला. नासाऊ काउंटी स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने 4 धावांनी विजय मिळवला. फलंदाजीसाठी अवघड असलेल्या विकेटवर प्रथम खेळताना दक्षिण आफ्रिकेने 113 धावा केल्या. प्रत्युत्तरात बांगलादेशचा संघ 7 गडी गमावून 109 धावाच करू शकला. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेला साथ मिळाली ती वेगवान गोलंदाज कगिसो रबाडाची. बांगलादेशला शेवटच्या तीन षटकात विजयासाठी 20 धावांची गरज होती, पण 18व्या षटकात कगिसो रबाडा गोलंदाजी करायला आला, ज्याने षटकाच्या पहिल्या चेंडूवर 37 धावांवर असलेल्या फलंदाज तोहिदला बाद केले. तसेच या षटकात फक्त 2 धावा दिल्या. त्यामुळे बांगलादेशी फलंदाजांवर दबाव आला आणि मोठे फटके खेळण्याच्या नादात बांगलादेशचे फलंदाज बाद झाले. दरम्यान, दक्षिण आफ्रिकेनंतर आता America आणि अफगाणिस्तान संघही सुपर 8मध्ये प्रवेश करण्याच्या वाटेवर आहेत. T20 world cup स्पर्धेतील अ गटाबद्दल बोलायचे झाल्यास यजमान अमेरिकेचा संघ खूप मजबूत स्थितीत असल्याचं दिसत आहे. या संघाने दोन विजय नोंदवून 4 गुण मिळवले. त्यामुळे पुढील दोनपैकी एक सामना अमेरिकेने जिंकला आणि कॅनडाला एक पराभव पत्करावा लागला तर America सुपर 8साठी पात्र होईल. तसेच चांगल्या नेट रन रेटमुळे America 4 गुणांसह पुढील फेरीत जाऊ शकते. दुसरीकडे क गटात अफगाणिस्तान सध्या सुपर 8मध्ये जाण्याच्या प्रबळ दावेदार असल्याचं दिसत आहे. अफगाणिस्तानने पुढील दोन सामन्यांपैकी एक सामना जिंकला तर त्यांचे सुपर 8मधील स्थान जवळपास निश्चित होईल. तुम्हाला या T20 world कपबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.